दिनांक 6 व 7 फेब्रुवारी 2026 रोजी आपल्या महाविद्यालयामध्ये यशस्वी आयोजन केल्याबद्दल आपणास विदर्भ यशस्वी आयोजन केल्याबद्दल विदर्भ अर्थशास्त्र परिषदेच्या वतीने आपला सत्कार व सन्मान करण्यात येत आहे. कला व वाणिज्य महाविद्यालय परिषदेचे सलग 7 वर्ष ग्रामीण विकासात प्रधानमंत्री सडक योजना, चंद्रपूर जिल्ह्याच्या आर्थिक उत्पादकता व पीक रचना, बाबू देशमुख महाविद्यालय भारत उद्योगांचे आर्थिक अध्ययन, डॉक्टर राजेंद्र कुमार गव्हाळे, नागपूर विद्यापीठ नागपूर चे गाईड होते प्राचार्य.
योगिता ठाकरे मॅडम यांना आमंत्रित करते. त्यांच्या भविष्याप्रती सतत प्रयत्नशील संस्कार, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि महाविद्यालय.
यांच्या कार्याला व स्मृतीला प्रणाम करतो. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित वर्ष झालेलं आहे. या विषयाला किंवा विदर्भ अर्थशास्त्र परिषदेसोबत संवाद साधण्याला.
आजचा हा कार्यक्रम केवळ औपचारिक आयोजन नाही, तर ती विचारांचा, संस्कारांचा आणि शब्दाच्या प्रकाशाने उजळून समाजाला नवीन दिशा देणारा दीपस्तंभ आहे. प्रेम आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे. अति धन्यवाद सर.
परिषद.